नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, ऑगस्ट महिना संपून सप्टेंबर महिना उजाडला तरी देखील लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे काही जमा झालेले नाहीत. तर सर्व महिलांना प्रतीक्षा आहे ती ऑगस्टचे पैसे कधी मिळणार. तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा कधी मिळणार आहे याविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजना, तर लाडक्या बहिणींना बाप्पा कधी पावणार, ऑगस्टच्या पैशासाठी किती करावा लागणार अजून प्रतीक्षा. तर काय आहे सविस्तर इथे माहिती पाहू शकता की यामध्ये ऑगस्ट महिना सप्टेंबर उजाडला तरी लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे काही आलेले नसून सर्व महिलांना त्याचीच प्रतीक्षा आहे. ऑगस्टचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न अनेकांच्या ओठावर आहे. तर काय आहे पुढे पाहू शकता की यामध्ये राज्यातील आर्थिकदृष्ट्या महिलांना सक्षम करण्यासाठी महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गेल्या वर्षभरापेक्षा अधिक काळ राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिन्यांना महिलांना दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात जमा होतात. मात्र सध्या सणासुदीच्या काळात त्यांना पैशासाठी वाट पाहावी लागत आहे. ऑगस्ट महिना संपून सप्टेंबर उजाडला, तसेच गणरायाचे आगमन होऊन ते परत जाण्याची वेळ आली तरीही लाडक्या बहिणींना गेल्या महिन्याचे ऑगस्टचे पैसे काही अद्याप मिळालेले नाहीत. दरम्यान या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर काय आहे पुढे पाहू शकता की यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा दोन महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, यामध्ये आता ऑगस्ट आणि सप्टेंबर असे दोन्ही महिन्यांचे मिळून हा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. तसेच लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांचे पैसे सप्टेंबर महिन्यात दिले जाण्याची शक्यता आहे. मात्र हे हप्ते एकत्र देणार की दोन वेगवेगळ्या तारखांना दिले जाणार याबाबत अद्याप स्पष्ट माहिती समोर आलेली नाही. तसेच पुढे पाहू शकता की या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा सरकारकडून करण्यात आलेली नाही. पण हे पैसे मिळणार कधी याकडे राज्यभरातील लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये की ऑगस्ट आणि सप्टेंबर असे दोन्ही हप्ते एकत्र मिळण्याचीही शक्यता आहे, पण त्याबाबत अजून काही अशी अपडेट आलेली नाही आहे. तर पुढे पाहू शकता की यामध्ये दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या स्क्रुटिनीबद्दल मंत्री आदिती तटकरे यांनी भाष्य केलेले आहे की आमच्याकडे लाडक्या बहिणीसाठी हे रजिस्ट्रेशन होते ते दोन कोटी त्रेसष्ट लाखापेक्षा जास्त होतं. तर सगळ्या विभागाकडून आम्ही डेटा मागवलेला होता. तसेच पुढे पाहू शकता की नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण असं एकत्र करून त्यांना पंधराशे रुपये दिले जाते. तसेच त्यात नमो शेतकरी योजनेचे हजार रुपये एक हजार लाख रुपये आहेत. तर स्क्रुटिनी केल्याने तो आकडा दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखांवर आला आहे. तर ती केली नसती तर हा आकडा कमी झाला असता, असे त्या म्हणाल्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये आता मित्रांना मित्रांनो लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागत आहे की ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार. तर यामध्ये मित्रांनो ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे असे दोन्ही महिन्याचे मिळून एकत्र तीन हजार मिळण्याची शक्यता आहे, अशी अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.